नगराध्यक्ष पदासाठी तिरंगी लढत तापली. विकासाच्या मुद्द्यावर तीनही गटांचा दावा, आम्हीच शहर बदलणार. नगरपालिका निवडणुकीत यंदाच्या नगराध्यक्ष पदाचा मुकाबला तुफान रंगणार असून राजकीय धुराळा प्रचंड उडत आहेत. माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे, माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर आणि युवा आमदार मनोज कायंदे या तिघांच्या गटांमध्ये प्रतिष्ठेची थेट टक्कर पाहायला मिळणार आहे. प्रत्येक गटाने आपापले शस्त्र धारदार केले असून निवडणुकीचा सूर पूर्णपणे बदलला आहे. अजितदादा पवार गटाकडून माधुरी तुषार शिंपणे, नगर विकास आघाडीकडून नेहा सुनगत, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून शोभा गिरधर कासारे या तिन्ही महिला उमेदवारांच्या प्रवेशामुळे ही निवडणूक अधिक रंगतदार व प्रतिकात्मक बनली आहे. महिलांच्या नेतृत्वाची चुरस मतदारांच्या चर्चेचा केंद्रबिंदू ठरत आहे. निवडणुकीत सर्वात महत्त्वाचा ठरलेला मुद्दा म्हणजे विकास. शहरातील पाणी टंचाई, गटारींची दयनीय अवस्था, दिवसेंदिवस खड्डेमय रस्ते, आरोग्य सुविधांचा अभाव आणि प्रशासकीय ढिसाळपणा यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष पसरला आहे. या पार्श्वभूमीवर तिन्ही गटांनी एकमुखाने दावा केला आहे की यावेळी निवडणूक केवळ विकासावर, प्रत्येक घरापर्यंत सुविधा पोहोचवणे हीच आमची प्राथमिकता. मात्र मतदारांनीही यावेळी कठोर भूमिका घेतली असून केवळ आश्वासने नव्हे तर कामगिरीचे पुरावे मागण्याचा सूर वाढत आहे. शहराचे राजकीय वातावरण तापत असताना आरोप प्रत्यारोपांची फटाकेबाजी सुरू होण्याची चिन्हे आहेत. विकासाचा रेटा वाढवण्याचे स्वप्न दाखवणाऱ्या या तिन्ही उमेदवारांमध्ये खरा विश्वासार्ह कोण हे येत्या काही दिवसात मतदार निश्चित करणार आहेत. ही तिरंगी लढत शहराच्या भवितव्यासाठी निर्णायक ठरणार असून कोणता गट बाजी मारतो याकडे पूर्ण जिल्ह्याचे लक्ष वेधून आहे.